बुलढाणा शहरातील शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची तब्बल दोन कोटी रुपयांची डिफेंडर कार सध्या राज्याच्या राजकारणामध्ये चर्चेचा विषय ठरले. एका आमदाराकडे असलेल्या आलिशान कारचा वाद विरोधकांनी नव्हे तर Mahayuti च्या एका नेत्याने उकरून काढलाय. यामुळे बुलढाणा जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाले. त्यानंतर आता Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी एक खळबळजनक आरोप केलाय की राज्यात एका ठेकेदाराकडून एकवीस आमदारांना डिफेंडर गाड्या ह्या भेट देण्यात आल्यानं हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. बुलढाणा भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय शिंदे यांनी आमदार संजय गायकवाड यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप केलेत. गायकवाड यांनी ही महागडी डिफेंडर गाडी एका कंत्राटाकडून कमिशन म्हणून घेतल्याचा आरोप त्यांनी केला. या आरोपानंतर आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या खास शैलीत ही उत्तर दिले. ही कार आपली नसून एका नातेवाईकाची असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. आपल्यावर राजकीय आकसापोटी चुकीचे आरोप केले जात आहेत असा पलटवारही त्यांनी केलाय. तर दुसरीकडे या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी महाराष्ट्रातील सत्ताधारी आमदारांवर थेट आरोप केलाय. सपकाळ यांच्या म्हणण्यानुसार राज्यातील सत्ताधारी पक्षाच्या एकवीस आमदारांना एकाच ठेकेदाराकडून डिफेंडर गाड्या भेट म्हणून देण्यात आल्यात. मागच्या काळात राज्यात पन्नास खोके एकदम ओके अशी घोषणाबाजी झाली होती. त्याच्याच प्रकारात आता होताना दिसत आहे. दिवाळीचे फटाके फुटत असताना महाराष्ट्रातील सत्ताधारी आमदारांना एकवीस डिफेंडर गाड्या एका ठेकेदारानं गिफ्ट केलेत. आता ते एकवीस आमदार आणि गिफ्ट देणारा ठेकेदार कोण हा प्रश्न महाराष्ट्राला पडला. याचं उत्तर लवकरच महाराष्ट्राला मिळेल. बुलढाण्यातील गाडी एकविसावी की बावीसावी हे शोधायला हवं असंही हर्षवर्धन सपकाळ म्हणाले.